नमस्कार. निलवसंत हॉस्पिटल पेठ स्मारक नगर आपल्या ग्रामीण भागातील सर्व आदिवासी बांधवांना व इतर सर्व समाजाला कळवण्यात येते की आपल्या निलवसंत हॉस्पिटलमध्ये सर्व सुविधा उपलब्ध झालेली आहे. डोळ्याचे OPD, डोळ्याचे कॅम्प व विविध आजारांवरती योजना अंतर्गत सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. जसं महात्मा फुले जन आरोग्य योजना व इतर योजनांचा सर्व ग्रामीण भागातील लोकांनी फायदा घ्यावा अशी अपेक्षा आहे. निलवसंत हॉस्पिटल कॅम्प, डोळ्याचे कॅम्प, डोळ्याचे शिबिर असे विविध उपक्रम राबवित आहे. तरी सर्वात जास्तीत जास्त समाजाने याचा फायदा घ्यावा. आपल्याकडे IPD पण पेशंट केले जातात. ज्या पेशंटला डॉक्टर सल्ला देतात नाशिक जा किंवा इतर ठिकाणी जाता, असे पेशंट आपल्या निलवसनमध्ये IPD केले जातात. छोटी मोठी प्रोसिजर केली जाते. सर्व पेशंट बाहेरच जातील असं नाही, तर निलवसन हॉस्पिटलमध्ये सुद्धा आता सर्व सुविधा आपल्यासाठी एक्सरे, इमर्जन्सी पेशंटचे स्टिचेस वगैरे असे सर्व काही केलं जाईल. तरी आपण याचा सर्वांनी फायदा घ्यावा. एक्सरे मशीन आपल्याकडे डिजिटल एक्सरे मशीन सुविधा आहे व छोटे मोठे फ्रॅक्चर आपल्या स्थानिक लेवलला ऑपरेट केले जाईल. इतर उपचारासाठी आपण सरकारच्या ज्या योजना आहेत त्याचासुद्धा पुरेपूर फायदा देणार आहोत. आणि सर्व पेठ तालुक्यातील जनतेला सूचित करतो की आता आपण घाबरू नये, इमर्जन्सी कुठंही धावपळ करू नये. शासनाच्या ज्या काही सुविधा आहेत त्याचासुद्धा तुम्हाला फायदा करून दिला जाईल. एक्सरे वगैरे किंवा पायातील कोर म्हणजे पायाला एखादं कुरूप वगैरे असेल ते पण काढून मिळेल आणि छोट्या मोठ्या गाठी सुचर केल्या जातील. Emergency accident patient, X-ray, digital अशा विविध प्रकारच्या सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे. तरी निलवसंत हॉस्पिटल आपल्या सर्व पेठ तालुक्यातील बांधवांना सूचना करत आहेत की सर्वात जास्तीत जास्त आपण याचा फायदा घ्यावा अशी विनंती. प्रत्येक गुरुवार आणि शुक्रवार डोळ्यांचे डॉक्टर, डोळे तपासणी OPD चालू केलेली आहे. जनरल OPD चालू आहे आणि एक्सरे सुविधा आहे, लॅब आहे आपल्याकडे. असं सर्व याच्यावर योग्य मार्गदर्शन केले जाईल. ECG सुविधा आहे, ECG पण काढून मिळेल. तरी सर्व ग्रामीण भागातील जनतेने याचा फायदा घ्यावा. निलवसंत आपल्यासाठी 24 घंटे सेवा देत आहे. तरी जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यावा.
धन्यवाद. निलवसंत हॉस्पिटल पेठ स्मारक नगर, डॉक्टर वसंतराव पवार, डॉक्टर प्राचीताई पवार यांच्या योगदानातून हे सर्व झालेलं आहे. धन्यवाद.